हॅलो हॅलो, अरे हॅलो, अरे बोल ना. कामावरच्या बायकांसोबत तर मस्त टराटरा बोलतोस ना, आणि माझ्यासोबत बोलायला तुझी दातखिळी बसली. हॅलो हॅलो, अरे हॅलो. आधी असं नव्हता माझा तू करा. कोण्या बाईची याला हवा लागली तर आता दारू प्यायला लागला. पण हो, ज्या बाईमुळे माझा नवरा दारू प्यायला लागला ना, तिच्या सत्यानाश होईल, ते कधी सुखाने जगणार नाही.
बापा म्हणजे काऊन फुसू फुसू रडता का का झाला का मंदाबाई, काऊन का झाला का?
आता का होवाचा राहिला उजेड पाड्या भाऊ.
पाय म्हणजे एक तर तू मले उजेड पाया तरी म्हण, नाही तर भाव तरी म्हण. काऊन तर सांगतो, उजेड पाड्या म्हणला तर माझ्या शरीरात असा चारशे चाळीसचा हाय व्होल्टेज येते आणि समोरचा भाव लावलीस तर जागीच थंडा पडतो. पण तू अशी फुसू फुसू काऊन करून राहिली? काय तुकारामची भानगड आहे का?
नाव नाव नको घेऊ त्या तुकारामचं माझ्यासमोर. त्याच्यामुळे आता मला फाशी लावायची वेळ आली. कोणत्या कामावरच्या बाईच्या नादी लागला तर माहित नाही, दारू प्यायला लागला, दोन दोन दिवस घरी येत नाही.
असा होईल माहीतच होता.
फसली मी, फसली. आता लागले घरी.
अरे तर हो, असा होईल माहीतच होता. आधीच तो रोजगार सेवक, काम भेटते म्हणून त्याच्या सोबतीने भरपूर. आणि गावात किती विधवा बायका आहे माहित आहे ना? आणि त्याले हा श्रीकृष्णासारखा. मग काम भेटते म्हणून अडल्या नडल्याच्या वेळेस असा डोक्याला बामजी राहून देते. आता पाठ पिरवसत बसला असन.
तू तू खरं सांगून राहिलास?
मग
मग आत्ताच्या आता आत्ताच्या आता त्या बायकांचं घर दाखव. आता जाऊन त्या त्या झिंज्या नाही उपडल्या ना तर नावाची मंदा नाही मी. हा,
अशी नको करू म्हणजे आम्हाला कवा पाहिलीस म्हणून त्या बाया तुझ्या अशा लटा बागवतील आणि कपडे फाडतील आणि अशा फाटक्या कपड्याने घरी येशील तर तुझी बेइज्जत नाही होईल का? आधीच तू अशा वर्कर आहेस आणि गावात असे वर्क करते म्हणून जर कोणी वर तक्रार केली तर गेली नोकरी बाराच्या भावात.
मग आता काय करू?
मग तू तू एक काम का नाही करत?
तर
तू त्या तुक्या संग कामावर काऊन नाही जात? तुझ्याकडे कार्ड असेल ना.
गेली होती नाही तर का? आता हे एवढंच करायला बाकी राहिली. गेली होती पण डिलिव्हरीची केस आली तर वापस यावं लागलं.
पुन्हा झाला सत्यानाश. बस तू लोकांच्या बाळाची काळजीच घेत जा. लहान लहान पोराला घरोघरी जाऊन लस दे आणि दुसऱ्या बायकाचे बाळणपण करत जा. पण एवढाच तुझ्या नशिबात आहे. पण तू स्वतःचा बाळणपण करशील मले नाही वाटत.
अ? मले म्हणत होतीस ना, आता तुझ्या घरी कोणता उजेड पडत आहे, कोणता पडत आहे? मा एक म्हणते, तू एक काम कर, हा नवरा सोडून दे, फायद्यात राहशील, फायद्यात दे नवऱ्याला सोड चिठ्ठी का होते तर.
ए उजेड पाड्या, ते बायको माई हो आणि तू तिच्या तोंडाजवळ तोंड नेऊन का करत आहेस?
हे म्हणत होती मा नवरा कामातून गेला म्हणे, त्याला दुसऱ्या बायाची लत लागली आहे म्हणे, आता कोणाच्या तोंडाकडे पाहू म्हणे. म्हणलो माझ्याच तोंडाकडे पाय ना.
असा हो का? बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणून गावातले लोक बोंबलते ते बरोबर आहे.
का म्हणतात, का म्हणतात गावातले लोक माझ्याबद्दल? सांग ना, का म्हणतात? तुझ्यासारखी नाही आहे मी, समजलास?
तुझ्या बाई मी असा झालो, तुझ्या बाई मी दारू पेवायला लागलो.
हो तर का केली मी, का केली सांग ना? कोणाला घरात घेतली का कोणाच्या घरात जाऊन शिरली? हा?
मला एक सांग, तुले किती लोक ओळखतात?
भरपूर लोक ओळखतात, म्हणून का तू दारू पिशील?
पाय जास्त नको बोलू. मी त्या दिवशी तहसील ऑफिस मध्ये गेलो,
हा मग
बँकेमध्ये गेलो, दारूच्या दुकानात गेलो, जेती जेती गेलो तेती तेती सारेच्या सारे लोक म्हणत होते मंदी चालू आहे.
हा हा आग लागो त्या लोकांच्या तोंडाले.
जास्त ताव नको खाऊ, आधी एवढा तर कोटी तरी खाल्ली असतीस तर घरामध्ये अजूरी पाळणा हल्ला असता.
हा, तर तू दुसऱ्या वावरामध्ये जाऊन राबत जा आणि मी काय एकटीच जाऊन पडणार होतो? हा? मार जसा लग्नाच्या आधी बोड्या खोदतो, तलाव खोदतो म्हणत होतास, आता आता काऊन थंडा पडल्यासारखा झालास तर सांग.
तर तुझ्या पायी तुझ्या पायी थंडा पडा लागला म्हणे. हे तुझे गावभर चाललेले उद्योग पाहून थंडा पडा लागला. मला एक सांग, सगळे लोक मंदी चालू आहे काऊन म्हणते? गावभर तुझे कनेक्शन आहेत का?
पाय तू जास्त बोलू नको, मी कोणाला घरात घेतली नाही सांगून ठेवते.
आणि हो रे तुकाराम, तू तरी कोणत्या धुतल्या तांदळावानी आहेस?
ह ह
हो आहे आहे मंदी चालू आहे.
अरे तू अजून आगीत केलं होतं
हाही म्हणत आहे, यालाही माहित आहे मंदी चालू आहे म्हणून. म्हणूनच हो रे बापू हिचा इलेक्ट्रिकचा बिल भरतेस तू, समजलं आता तुले पक्का माहित आहे मंदी चालू आहे म्हणून. अन हो रे इकडे ये तू, तू माझ्या घरासमोरच्या त्या खंब्याला बल काऊन नाही लावलास?
काऊन का हा बोलला संपले, येईन तर लावीन.
ह असा बल संपले नाही बापू, अंधारामध्ये इले भेटायला यावा लागते म्हणून तू बल नाही लावत असते. तू का सांगून राहिलास? पण एक गोष्ट लक्षात ठेव, एखाद्या दिवशी अंधारात जर सापडलास तर कंबर पाहून असा दंडा मारतो, कुत्र्यासारखा कॅंग कॅंग करतलं पडशील, लक्षात ठेव तू.
तुमच्या दोघाच्याही तोंडाला झाकण नाही आहे म्हणूनच हे बोलून राहिल्या. आणि हा माझा अकलीचा नवरा मार जसा दारू पिते आणि गावभर सांगत सुटते का मंदी चालू आहे, मंदी चालू आहे, तर मग या नाकाच्या नकट्यानं सांगा ना मी कोणते चालू पण केलं तर. हा?
आता मले का माहित?
पाय आता
लोक म्हणतात म्हणून मी म्हणत आहो.
पाय जास्त ताव आणू नको मला, नाही तर तुझी नसबंदीच करतो. हा
तुकाराम, घरचीच गोष्ट आहे, करून घे. मी नाही करत बाबा, तसा काही माझी बायकोच नाही करत.
भलताचा सल्ला सल्ला नको देत जाऊ, समजलास का?
ताई अगं काय करतेस?
तयारी तयारी थांब.
दे
अगं अगं वहिनी,
अगं दे. तुला जड काम करायला मनाई केली आहे ना? हा मग कशाला?
अगं अगं बाई, पण तुझ्याच नवऱ्याच्या कामावरती कितीतरी गरोदर बाया का जाताना बघितले तू, मग मलाच का सक्ती करतेस ग तू?
ताई अगं त्यांना सवय असते काम करायची. आणि हो, कामगार काम करणार नाही तर खाणार काय? हा पण तुझी गोष्ट तशी आहे का? आता तुझी दिवस भरले आहेत, उगीच रिस्क कशाला घ्यायची?
पण काय ग, मला आतमध्ये तुमचा आवाज येत होता, कसली कसली चर्चा सुरू होती तुमची?
नाही नाही ताई, ताई हा माझा बोडीझोक्या नवरा
मी काहीच नाही म्हणलो बाबा.
काय ग बोडी झोके म्हणजे?
बोडी झोक्या हा साहित्यिक शब्द आहे. नाल्या खोदाले ज्याले तला बोळ्या पुरत नाही त्याले बोडी झोक्या म्हणते.
हा आठ दिवस झाले ताई दारू पिऊ पिऊ घरी येते. कधी कधी तर दोन दोन दिवस घरी येत नाही. कुठे राहते, कोण्या सटव्या सोबतीनी संग राहते तर याच याला माहित. आणि घरी आला रे आला की माझ्या माग भिडते. काहून तर सारा गाव म्हणते म्हणते का मंदिर चालू आहे म्हणून. ताई तुम्ही एवढे दिवस झाले माझ्या घरी राहता, तुम्ही पाहिल्या पाहिला का मला असं वेड वाकडं वागताना असं तसं करताना पाहिलं का बरं?
हो, असे धंदे करणाऱ्याला पाहत राहतात लोक.
तो आता बाप कसा बोलून राहिला.
नाही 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 नाही, मी कधीच पाहिलं नाही तुला असं वागताना.
मग
पण मला का सांगितलं नाहीस ग, भाऊ घरी येत नव्हते तेव्हा?
ताई आधीच तुम्ही दोन जीवाच्या, आपल्या घरची भानगड तुम्हाला सांगून उगाच टेन्शन कशाला देऊ म्हणून नाही सांगितली. मला वाटत होतं हा कधी ना कधी रस्त्यावर येईल म्हणून, पण हा काही वाकडा डोर रस्त्यावर याच नावच घेत नाही. पण ताई खरं खरं सांगा, अगदी खरं खरं सांगा, तुम्ही पाहिला का मला असं करताना?
अगं नाही ग बाई, मी तुला असं कधीच पाहिलं नाही.
नाही पाहिला ना?
आता ताई घरी राहते तर तुला गावामध्ये का पावायला येईल का?
मग मग हा कसा म्हणते का मंदी चालू आहे म्हणून?
अगं पण तो म्हणतोय ना मंदिर चालू आहे, तर त्याचं काय चुकलं? बरोबर आहे ना, मंदिर चालूच आहे.
शाबास, बसला का नाही आता? नाही लेपे दैया येऊ येऊ पडत होती सातकावरी. ताई म्हणत आहे मंदिर चालू आहे म्हणजे कमी फेमस आहे.
ताई दोघे जण बोलले त्याचं काहीच वाटलं नाही, पण पण तुम्ही.
अगं वहिनी का रडतेस? बरं भाऊ, तुम्ही मंदिर चालू आहे हे तहसील ऑफिस बँकेमध्ये ऐकलं असेल ना?
हो.
बरोबर आहे ना?
हं.
तिथंच तुम्ही ऐकलं ना?
हो.
अहो पण तुम्ही समजता ती ही मंदी नाहीये.
म्हणजे गावामध्ये दुसरी मंदी आहे, पण तिचा माझ्या मस्टरवर नाव नाही दिसला ना.
कसं येईल तुमच्या मस्टरवर ना?
हा
अहो ती मंदी म्हणजे कोणी बाई नाहीये, ती मंदी म्हणजे आपली अर्थव्यवस्था.
हा असा
हो. अहो आता कोरोना काळात कसा सगळा देश कसा ठप्प झाला होता, अगदी जगातला सगळा व्यवहारही ठप्प झाला होता.
हो हो.
आपल्याकडे मोटारी बंद, कामधंदे बंद, कारखाने बंद, सगळं बंदच होतं की नाही? मग मला सांगा, अर्थव्यवस्थेला चालना कशी मिळणार? पैसाचा सगळा व्यवहार झाला ठप्प, म्हणून या काळाला म्हणतात की मंदी चालू आहे.
बरा झाला ताई सांगलीस तर, नाही ते या मंदीवरून कोणाची तरी बंडी उलार होणार होती.
नाही तर बापू तुझी बंडी उलार होते आता. थांब तू. ताई तुम्ही इकडे व्हा बरं, इकडे व्हा.
अगं
काय म्हणाला? हा मंदी चालू आहे आता. सांग ना, सांग ना आता. हा सांग ना, कोणती चालू पण केलं तर?
घे ना जिंकलीस तशी येऊ येऊ पडतेस तर.
येऊ येऊ नाही तुझी चांगली फाडून खाते आता. थांब तू.
वाघीनच तू वाघीन
हा वाघीन म्हणजे मग का तुझा का
पाहिचा
आता भाऊ तुमच्या दोघांचं काही खरं नाही, कारण की तुम्ही खरा गैरसमज याच्याच मुळे केला आणि माझ्या वहिनीला नको तसे बोललात.
मग
खरं तर काय झालं ना, मी आतमध्ये तुमचं बोलणं ऐकत होती, मला वाटलं काहीतरी गैरसमज झालाय म्हणून दुरुस्त दुरुस्त.
ताई बरं झाला तुम्ही. ताई काय होतं? वहिनी, ताई, चला चला आतमध्ये चला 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 बरं आतमध्ये.
हिच्या पाय झाला काय ती काय बोलाली जोरा जोरा. जेडपाड्या का झाला असेल रे मंदातच बोलता बोलता.
का झाला काय समजतच नाही, कसा का करत आहे.
ए अरे ताईला बाळंतपणाच्या कडा सुरू झाल्या आहेत.
हं कळा कशा राहते
ई देवा, अरे डिलेव्हरी होणार आहे आता ताईची.
असा असा.
हा मी काय म्हणते,
ह
शक्यतो डिलिव्हरी नॉर्मलच होईल, पण नाही झाली तर आपण अँब्युलन्स बोलवू.
ह
हा पण हो उजडपाड्या ही गोष्ट बाहेर कुठेही जाता कामा नये, सांगून ठेवते.
हो हो. पाय कोणाला सांगायचा नाही.
पाय कोणाला
आ देवा, तुम्ही बसा इथंच, मी ताईकडे लक्ष देते. हा
पाय आपल्या घरी आज पाय नाही बाळ येणार.
ताई, ताई थोडा वेळ धीर धरा, थोडा थोडा. हा अजून ताकद लावा. हा ताई काय होणार नाही. हा, ताई आणखी जोर लावा.
एवढ्यान त्रास होते का रे?
झालंच आहे, झालंच आहे.
माहित बाबा
लय मोठा त्रास.
पुन्हा जोर लावा. हा झालंच आहे. ताई थोडा धीर धरा, थोडा प्लीज, थोडा. झालं झालं.
अरे तुकाराम, ए तुकाराम, तू मामा झालाय, ताईला मुलगा झालाय.
असा
हो
चांगली गोष्ट झाली. बाळ बाळंती सुखरूप आहेत ना?
एकदम ठणठणीत आहे.
हा हा
पण हो अं, मी काय म्हणते, मला काही वाण सामान आणायला जायचं आहे, तोपर्यंत तुम्ही तू इथंच बस, मी जाऊन येते.
हा हा
पण हो आता सांगितल्याप्रमाणे सांगून ठेवते, बिलकुल ही गोष्ट तिसऱ्याला कळता कामा नये, कारण ताईच्या आयुष्याचा प्रश्न आहे बरं.
हा पाय तिसऱ्याला करता का मग आपण तिघ जणाव नाही ती. तू मले नको सांगू, मी तुले नाही सांगत.
हा
पाय बापू, माझा नाव उजेड पाड्या जरी असन ना, आणि अंधारातली गोष्ट कधीच मी उजेडात येऊ देत नाही.
हा मग ठीक आहे.
अंधारातली गोष्ट अंधारातच ठेवतो. पाय तिघालेच माहित आहे.
हो
हो,
आता मी जाते, तू बस.
पेढे बिडे घेऊन येतो तिकडून.
हो हो सगळं आणते.
मी येऊ का? मी येऊ?
अगं बाई तू येतोस का? चल आता पाय बरं तुकाराम, तू बोलत असेल तर समजून.
पाय भलता सलता समजत नाही. जेव्हा जेव्हा याच्याशी बोलतेस तर मोठा येलपाडून बोलतेस तू, आणि माझ्याशी बोलतेस तर काताव काताव बोलतेस तू. बरं
अरे बापा तो माझा भाऊ होते, मग आता आता राखीच बांधीन झाला.
असा का बहिनो?
भाटो
हा चल चल येते मी.
चल.
हा तू बस.
भाषा रागत राहू का? भाषा झोपलास का का?